आज डीपीडीसीची मीटिंग झाली, काय मुद्दे मांडलेले आहेत, काय चर्चा झाली?
नाही, याच्यामध्ये डी पी डी सीमध्ये सगळ्यात महत्त्वाचे विषय जे डी पी रोहत्र जळणे हा सगळ्यात महत्त्वाचा विषय होता. त्याचबरोबर पीक विम्याचा जो विषय आहे तो फार गंभीर आहे आणि त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये पाण्याचे सोर्स निर्माण करणं, उजनीमधील गाळ काढणं आणि डी पी डी सीच्या माध्यमातून सगळ्या सदस्यांना समानतेनं न्याय देणं किंवा निधी देणं अशा पद्धतीनं या ठिकाणी साधक बाधक चर्चा झाली आणि एक महिन्याभरामध्ये तो आराखडा तयार होईल.
हा फ्रेम दिले आहे, Uttam जानकर बोलतायत.
जिल्ह्याच्या विकासासाठी जे जे चांगलं करता येईल या मीटिंगमध्ये ठरलं आणि मीटिंग खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडली.
हो सर.
अ, भाऊ, अ, मार्केटवाडी प्रकरणावर आपण राजीनामा दिला होता, पुढे आंदोलनही करणार आहे. काय
तर मारकडवाडीच्या विषयानं राजीनामा मी इलेक्शन कमिशनकडे दिलेला आहे. तो बॅलेट पेपरसाठी होता. इलेक्शन कमिशनकडून पंधरा दिवसामध्ये त्याचं उत्तर येणं अपेक्षित आहे. त्यांनी उत्तर नाही दिलं तर मात्र आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करणार आहोत आणि त्या याचिकेमध्ये एक तर तुम्हाला ई व्ही एम ठेवायचा असेल तर ई व्ही एम ठेवा, ई व्ही एमच्या पुढं जो व्ही व्ही पॅटमध्ये प्रिंटर ठेवला आहे तो बाहेर, तो काढून बाहेर ठेवा आणि त्याच्या माध्यमातून प्रिंट आमच्या हातामध्ये येऊ द्या, त्याला नंबर असला पाहिजे, आमची त्यावरती सही झाली पाहिजे आणि ती व्ही व्ही पॅटमध्ये टाकली गेली पाहिजे. जर तुम्हाला गरज असेल तर व्ही व्ही पॅट मोजा. ई व्ही एमच्या माध्यमातून आमचं समाधान झालं तर आम्ही त्याच्याकडे ते फिगर, इलेक्ट्रॉनिक फिगर मान्य करू. अशा पद्धतीची सुधारणा ज्यावेळेला दोन हजार बाराला अशीच पिटिशन दाखल झाली त्यावेळी कंट्रोल युनिटच्या माध्यमातून लोकांचं समाधान होत नव्हतं म्हणून व्ही व्ही पॅट लावलं की आपल्याला चिठ्ठी दिसावी आणि चिठ्ठीमध्ये आता हेराफेरी केली जाते म्हणून त्याच्याही पुढचं आमच्या हातामधून ती चिठ्ठी व्ही व्ही पॅटमध्ये पडली पाहिजे आणि ती सुधारणा आम्ही सुप्रीम कोर्टाकडून करून घेऊ. नाही झाली तर त्याच्या पुढं त्यासाठी मी राजीनामा द्यायला तयार आहे. आजही आहे, उद्याही आहे आणि कधीही सांगाल त्या दिवशी तयार आहे. फक्त निवडणूक आयोगानं त्या पद्धतीचं मतदान घेण्याची तयारी दर्शवली पाहिजे.
जानकर साहेब, मात्र असा एक प्रश्न उपस्थित केला जातो की तुम्ही जो राजीनामा दिलेला आहे तो निवडणूक आयोगाकडे दिलेला आहे आणि त्याचा काही संबंध नाही आहे. आ- आपला राजीनामा जो आहे तो अध्यक्षांकडे द्यायला हवा होता विधानसभेच्या, असं बोललं जातं.
निवड निवड निवडणूक आयोगाकडं राजीनामा मी अशा पद्धतीनं दिलेला आहे की तुम्ही बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या. पुन्हा निवडणूक घेतली आणि तुम्ही अशाच पद्धतीनं एक लाख एकवीस हजार मतं चोरी केली तर त्या निवडणुकीला काय अर्थ नाही. आणि म्हणून तुम्हाला जर खरोखर बघायचं असेल मी एक लाख एकवीस हजारांनी निवडून आलोय का नाही तर तुम्ही ती बॅलेट पेपरवरती घेतली पाहिजे. आणि मतदान खरं काय खोटं काय यासाठी माझा राजीनामा आहे. मी काय निवडूनच आलेलो आहे, मी काय पराभूत झालेला आमदार नाही.
हम्म.
फक्त तुमच्या मतदानामधला फरक दाखवायचा आहे. एका मतानं आलो काय आणि दोन लाखानं आलो काय, मतदानामधला फरक काय आहे आणि इलेक्ट्रॉनिक तुमच्या वोटिंगमध्ये तुम्ही कशा पद्धतीचं सेटिंग केलेलं आहे, कशा पद्धतीचं त्या ठिकाणी कंट्रोल युनिटमध्ये गडबडी केलेली आहे, पत्रिका छापण्यामध्ये गडबडी केलेली आहेत, हा त्याचा सब्जेक्ट आहे आणि हा त्याचा भांडण्याचा विषय आहे.
नाही, पण अटीतटी घालून हा राजीनामा होऊ शकत नाही अशा पद्धतीची टीका आपल्यावरती होते.
नाही, राजीनामा देऊन फायदा काय? राजीनामा दिला समजा, पुन्हा निवडणूक या अशाच पद्धतीने तुम्ही तेरा हजारावरती आणणार.
हम्म. हम्म.
तुम्हाला रिअल निवडणूक घ्यायची असेल तर ती ठेवा आणि बॅलेटही ठेवा, असं पण मी ऑप्शन दिलेलं आहे.
हम्म, हम्म.
दोन्ही ठेवा. ज्यांना कोणाला बॅलेटवरती करायचं असेल ते बॅलेटवरती करतील, जो कोणी ई व्ही एमवरती करेल त्याला ई व्ही एमच्या माध्यमातून मतदान करू द्या. दोन्ही ठेवा. त्या ठिकाणी मतदानामधला फरक, तुमच्या मशीनमध्ये तुम्ही हेराफेरी केली का नाही हे बघण्यासाठी राजीनामा आणि त्याच्यासाठी हे भांडण आहे. इलेक्शन कमिशन बरोबर आहे, सुप्रीम कोर्टाबरोबर आहे, इथल्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये ते चालू राहणार.
माढ्याच्या प्रांताधिकाऱ्यांवरती वाळू माफियांनी हल्ला केल्याचं पाहायला मिळालं होतं. खरं तर विखे पाटलांनी त्याच्या काही दिवस आधी जे आहे ते विधान केलं होतं की कलेक्टरना गाड्या सोडायला मी सांगितलेल्या होत्या, तत्कालीन ते महसूल मंत्री होते. कुठेतरी त्यामुळेच हा सर्व प्रकार झालेला आहे का आणि वाळू माफियांचं बळ वाढलंय का विखे पाटलांच्या विधानामुळे?
नाही, नक्कीच राज्यकर्त्यांचा आश्रय असल्याशिवाय वाळू माफिया किंवा गुंड माफिया तयार होत नाहीत. <clears throat> त्यामध्ये शासनानं किंवा या राज्यकर्त्यांनी भूमिका घेतली पाहिजे. आज त्या विषयाने या ठिकाणी खडाजंगी चर्चा झालेली आहे, जोरदारपणाने चर्चा झालेली आहे. तशा पालकमंत्र्यांनी सक्त सूचना दिलेल्या आहेत आणि खरोखरच्या त्या सूचना असतील तर वाळू माफिया असेल किंवा गुंड माफिया असतील, हे शंभर टक्के शासनाच्या पाठबळानं तयार होतात आणि त्यामुळंच ते फोफावतात, त्यामुळंच ती ती एवढी दहशत माजवतात. याला कारणच तेवढं आहे की त्याच्या पाठीमागे शासन उभं राहतं.
अजितदादांनी आज डीपीडीसीची मिटिंग घेतली बीडमध्ये, पालकमंत्री म्हणून पहिलीच मिटिंग होती. धनंजय मुंडे देखील शेजारी होते. आता दुसरीकडे अजित पवारांनी कार्यकर्त्यांना अशा सूचना दिलेल्या आहेत की चुकीची कामं करणाऱ्यांना सोबत घेऊन फिरू नका, जर असं कुठे आढळून आलं तर त्यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई देखील होईल. एकंदरीत सज्जड दम दिलेला आहे, कार्यकर्त्यांना देखील दम दिलेला आहे. काय कसा अर्थ घेता येतो?
नाही तर त्याचा नुसता दम देणं, बोलणं वेगळं आणि आतमधून कार्यकर्त्यासाठी काम करणं वेगळं. त्यामुळं प्रत्येकाचा त्या ठिकाणचा रिझल्ट आहे तो तीन चार महिन्यामध्ये आपल्याला बघावा लागेल. आणि खरोखर त्यांना या गुंडगिरीचा निपटारा करायचा असेल तर कठोरातल्या कठोर भूमिका जे बोलतात ते करावं लागेल आणि ते केलं तर निश्चितपणाने त्याचे रिझल्ट येतील.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली गेलेली आहे. अंजली दमानी असतील, सुरेश धस यांनी राजीनामा मागितलेला आहे. आपली काय मागणी असणार आहे?
नाही, हजार वेळा मी सांगितलंय, कुठल्याही माणसावरती आरोप झाले तर त्या माणसानं तात्काळपणानं राजीनामा दिला पाहिजे. धनंजय मुंडे यांचं आत्तापर्यंतचं जे जीवन प्रवास आहे, राजकीय प्रवास आहे, त्याच्यामध्ये त्यांचं वागणं काय अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, मीडियाला माहिती आहे, जनतेला माहिती आहे. त्यामुळं अशी माणसं राजकारणामध्ये आलं तर हे होणारच आणि त्यामुळे हे घडतं.
अ, हाकेंनी अ, असं एक स्टेटमेंट केलेलं आहे की ओबीसी नेत्यांना टार्गेट केलं जात आहे जाणीवपूर्वक. धनंजय मुंडे हे देखील ओबीसी नेते आहेत आणि म्हणूनच त्यांना टार्गेट करतात अंजली दमानिया आहे. अ, आपण पण ओबीसी ओबीसी नेते आहात, काय वाटतं एकंदरीत ह्या आरोपात तथ्य आहे का लक्ष्मण हाके?
नाही, लक्ष्मण हाकेने काय आरोप करावेत आणि त्यांना कुणी ओबीसीचं लीडर केलं या हा संशोधनाचा विषय आहे. पण <clears throat> माझं मत आहे काय असं म्हणण्यामुळं, कुणाला टार्गेट करण्यामुळं ज्याची क्षमता आहे, ज्याच्यामध्ये गुणवत्ता आहे आणि तो पुढं जाईल. कुणी कुणाला टार्गेट करण्यामुळं पाठीमागं जात नाही आणि कुणी कुणाला सपोर्ट करण्यामुळं पुढं जात नाही. आपल्यामध्ये ती गुणवत्ता, सिद्धता, कष्टाची तयारी आणि क्षमता असावी लागते, तरच माणूस पुढे जाऊ शकतो. धन्यवाद.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Mayur classic A C banquet hall अब शादी के लिए मिलेगा सिर्फ एक लाख रुपए में. Mayur classic A C banquet hall, Jule, Solapur. Management by Spice and Ice Events.